हे आपल्या शाळा व्यवस्थापनच्या समितीच्या आणि आपण शिकवू शकतो. त्यांच्यामधल्या मनामध्ये कुठलीच भीती, दडपण सगळं बाजूला काढण्यासाठी आपल्याला हे पहिले पाऊल त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे पूर्ण. ही जबाबदारी तुमची आहे, अंगणवाडी ताईंची आहे आणि आमची सुद्धा आहे. आम्ही तुम्हाला भेटी देऊ अधूनमधून. या अंगणवाडी ताईंनी त्या नेहमीच तुमच्याशी संपर्कात असतील आणि काही त्रुटी वाटल्या किंवा तुम्हाला काही वाटत असेल की हे जमत नाही आम्हाला, हे कसं करून घ्यायचं, तसं अगदी सोप्या आहेत. सगळ्या सूचना दिलेल्या आहेत तिथं. प्रत्येक काय करायचंय, अगदी सोप्या सोप्या कृती आहेत. हे ऋतूंची नावं आहेत, ओळख आहे चित्रावरून की बाबा हा पावसाळा आहे. मुलं आणि इतकी हुशार झालीत ना मुलं, आता सगळं ओळखतात, त्यामुळे काही अडचण येणार नाही. आणि आली तर मी आहेच, अंगणवाडी ताई आहेत, मला फोन करा, मी तुम्हाला सहकार्य करते. आणि आधीमध्ये एखादी व्हिजिट पण मी देईल, तुमच्याकडे येईल. हां, आता यावर्षी आपल्याकडे चार मुलांचा प्रवेश आहे. नीट तुम्ही या की इकडे, तुम्ही पण या इकडे.
नीट टाकली. सावकाश.
टाक आता. हा, छान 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 छान. टाक अजून दोन.
त्याचा आवाज यावा मध्ये.
सांगितलं का? इकडे तुम्ही पण, इकडे तुम्ही.
सांगा.
आणि हा कोणता आहे? हा, कोणता रंग आहे? केशरी. हा हा हा.
सांग
ओळखायला.
सांग कोणता कलर?
आता इथे की नाही, कुठे गेला त्यांनी अंगणवाडी ताई? मी करते वाटल्यास. आता इथे त्याला काय गरज आहे? मदतीची गरज आहे या पहिल्या टप्प्यामध्ये. मग तिथे मदतीची गरज मध्ये आपल्याला करावं लागेल. हा. आता हे आकार ओळख.
हिंदवी हे ते हुशार आहेत मॅडम, जर वाटलं का?
नाही नाही, आपल्याला अजून सुरुवातच आहे ना ही, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. फक्त मुलं काय असलं घराची खिडकी कशी अशी एक अशी घराची खिडकी अशा करायची का अशा करायची? अशा करायची असेल ना? आहे ना?
डोळ्याचे डोळे पुसले आणि करायचे.
हा, रंग बरं. आता रंग द्यायचा व्यवस्थित हा. तुला जे आवडतो तो रंग द्यायचा. दे बरं, याच्यात एक रंग दे, याच्यात एक आणि याच्यात एक दे बरं. आता ह्याच कृती तुम्हाला करून घ्यायचे नंतर. तो बाहेर पण जाऊ दिला नाही त्या व्यवस्थित त्या बॉक्समध्ये. पेन्सिल पण त्याला धरता येते व्यवस्थित. ते पण आहे. ते म्हणजे हातात जे धरतात ना लेकरं व्यवस्थित, ती बरोबर धरतात.
Hello little doll,
हातात माझ्या बाबा लवकर या.
बाबा बाबा लोटन या.
येताना खूप खावना अच्छा बेटा.
नाना
टाटा.